नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर जी MPSC ची गट ब ची परीक्षा होणार आहे 2025 मध्ये, त्यासाठी कोणता सिलेबस आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग बघा, महाराष्ट्र गट ब म्हणजे अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही जी परीक्षा आहे ती मेनली दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिली परीक्षा आहे ती पूर्व परीक्षा आणि दुसरी जी परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा. बघा, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेच्या ज्या सिलेबस मध्ये फरक थोडासा आहे आणि प्रत्येक परीक्षेच्या लेवल प्रमाणे त्याच्या डीपनेस मध्ये सुद्धा देखील फरक आहे. पूर्व परीक्षा ही 100 गुणांची असेल, पूर्व परीक्षा ही 100 गुणांची असेल आणि संयुक्त मुख्य परीक्षा जी आहे ती 400 गुणांची असेल. मुख्य परीक्षेमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असतील. पेपर 1 मध्ये काय काय आहे आणि पेपर 2 मध्ये काय काय आहे ते आपण पुढे बघूयात. आता आपण सुरुवात करूया जी प्रिलिमिनरी एक्झामिनेशन आहे म्हणजे जी पूर्व परीक्षा आहे तर त्याबद्दल आपण माहिती बघूयात. बघा, प्रश्नपत्रिकांची संख्या जी आहे ती 1 आहे, म्हणजे एकच पेपर आपल्याला द्यायचा आहे पूर्व परीक्षेच्या इथे. त्यामध्ये सामान्य क्षमता चाचणी म्हणजे सरळ सरळ यामध्ये तुमचे सर्व विषय इन्क्लुडेड होतात, फक्त भाषा सोडून. म्हणजे त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, त्यानंतर विज्ञान आहे, चालू घडामोडी आहेत, असे सर्व विषय याच्यामध्ये इन्क्लूड होतात. प्रश्नसंख्या असते 100, एकूण गुण असतात 100, म्हणजे एक प्रश्न आणि त्यासाठी एक गुण. आणि दर्जा, प्रश्नांचा दर्जा हा पदवी या दर्जाचा, म्हणजे पदवी लेवलचे प्रश्न तुम्हाला यामध्ये येतात. आणि प्रश्नपत्रिका ही जी आहे तर ती दोन्ही माध्यमांमधून असते, मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातले प्रश्न असतात. त्यासाठी एक तास इतका वेळ दिलेला आहे. बघा मित्रांनो, 100 प्रश्न आणि 1 तास, त्याच्यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित हे देखील विषय आहे. त्यामुळे 1 तास हा कंबाईन पूर्वसाठी वेळ वेळेचं गणित हे खूप महत्वाचं आहे, कारण एक तासात तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. बघूयात आपण पुढे पुढे. आणि परीक्षा तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ type राहणार आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे या एक्झामसाठी, म्हणजे एक चुकीच्या उत्तराकरता तुम्हाला 1/4 मार्क तुमचा कमी होणार आहे. पुढे बघूयात कोणकोणते विषय आहेत. इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे म्हणजे अर्थशास्त्र आहे, चालू घडामोडी आहे बघा मित्रांनो, त्यानंतर राज्यशास्त्र आहे, सामान्य विज्ञान आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे बुद्धिमापन चाचणी, ह्या 8 विषयांचा समावेश पूर्व परीक्षेच्या करता केलेला आहे. जवळजवळ म्हणजे साधारणपणे 15 15 15 15 किंवा काही विषयांना 10 प्रश्न अशी या प्रश्नांची विभागणी केलेली असते साधारणतः. म्हणजे इतिहास हा विषय बघा, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असं त्यांनी स्पष्ट दिले आहे, परंतु भारताच्या इतिहासावर देखील प्रश्न येतात आणि विशेषतः महाराष्ट्राचा म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास त्यातल्या त्यात एकदम खोलात जाऊन अभ्यासणं आवश्यक आहे. त्यानंतर भूगोल बघा मित्रांनो, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रमात जरी फरक असेल आणि तुम्हाला वाटत असेल की पूर्व म्हणजे सोपी परीक्षा आणि मुख्य म्हणजे अवघड परीक्षा, परंतु बऱ्याचदा आयोगाने असं केलेलं आहे की मुख्य परीक्षेचे काही प्रश्न पूर्व परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि त्याच्या उलट देखील झालेलं आहे. म्हणजे पूर्व परीक्षेचे प्रश्न मुख्य परीक्षेला देखील विचारले गेलेले आहेत. त्यामुळे इथं तुमची तयारी जर चांगली असेल तर पूर्व आणि मुख्य असा काही परीक्षांमध्ये भेद करण्याची आवश्यकता नाहीये. फक्त मुख्य परीक्षेकरता थोडंसं आणखी डीप तुम्हाला जावं लागेल. म्हणजे जर तुम्ही अभ्यासात पडला त्यावेळेस तुम्हाला ते समजून येईलच की काही गोष्टी, मला तर असं म्हणायचं की अभ्यास डीप मध्ये हा पूर्व परीक्षेसाठी सुद्धा करावा लागतोच. ठीक आहे. भूगोलात महाराष्ट्राचा भूगोल आणि त्याच्यामध्ये पृथ्वी जग असं देखील यामध्ये इन्क्लुडेड आहे. अर्थव्यवस्था, भारताची अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था म्हणजे शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा परीक्षण सॉरी या गोष्टींचा समावेश आहे. चालू घडामोडी शक्यतो मागील 6 महिने ते वर्षभराच्या चालू घडामोडींचा अभ्यास असणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही क्षेत्रातल्या चालू घडामोडीवर प्रश्न येऊ शकतात. बऱ्याचदा ज्या विशेष घटना असतात म्हणजे ज्या विज्ञानाशी रिलेट करतात किंवा इतिहासाशी रिलेट करतात किंवा आपल्या पॉलिटी राज्यशास्त्राशी रिलेट करतात, त्या गोष्टींवर बहुधा प्रश्न जास्त वेळा बनलेला आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान बघ नाही, राज्यशास्त्र, पॉलिटी हा तर एक मोठा वास्ट सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लुडेड आहेत. तुमचं राज्यशास्त्रामध्ये राईट फ्रॉम तुमची राज्यघटना तयार कशी झाली तिथून पासून न्यायव्यवस्था, त्यानंतर जे लोकल गव्हर्नमेंट्स आहेत त्याचा अभ्यास देखील याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. सामान्य विज्ञान इथं ढोबळमानाने त्यांनी दिलेलं आहे की सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र अशा 5 घटकांचा समावेश त्यांनी सामान्य विज्ञान या विषयामध्ये केलेला आहे. बघा, यातील कोणताही विषय म्हणजे तुमची स्पेशालिटी कोणती आहे ते बघून त्या विषयाचा अभ्यास चांगला जर केला आणि त्यासोबत इतर विषयांचा अभ्यास ठेवला ना, तर ही परीक्षा पास होणं तितकंसं अवघड नाहीये. फक्त वेळेचं नियोजन पाहिजे आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयांवर कमांड पाहिजे. जर अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर जर कमांड असेल आणि तुमचं स्पेशलायझेशन यातलं काहीही असू द्या, कोणताही विषय असू द्या, तर तुम्ही बाजी मारू शकताय, हे लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी काही उमेदवारांना म्हणजे कट ऑफ ठरवून, मार्क्सचा कट ऑफ ठरवून, पूर्व परीक्षेच्या मार्क्सचं कट ऑफ ठरवून मुख्य परीक्षेला विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. त्या मुख्य परीक्षेमध्ये 2 पेपर आहेत. पहिला पेपर आहे तो मराठी आणि इंग्रजी या 2 विषयांचा आहे. दोन्ही पेपर एकाच दिवशी होतात मित्रांनो, आणि दोन्ही पेपरचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ type आहे. ठीक आहे. बघा, मराठी प्रश्नसंख्या आहे 50 आणि गुण आहेत 100. त्यानंतर इंग्रजी सुद्धा प्रश्नसंख्या आहे 50 आणि गुण आहेत 100. मराठीचा दर्जा आहे 12वीचा आणि इंग्रजीचा दर्जा आहे पदवीचा. दर्जा त्यांनी दिलेला आहे, परंतु अभ्यास डीपमध्ये करणंच आवश्यक आहे. 12वी जरी लिहिलं असेल तर कधी कधी मराठीचे प्रश्न देखील पदवीच्या लेवलचे विचारले जातात. ठीक आहे. आणि त्या पेपर 1 साठी 1 तासाची <clears throat> कालावधी दिलेला आहे त्यांनी. त्याच दिवशी तुमचा पेपर 2 देखील होतोय, त्याचं नाव आहे सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी. सामान्य अध्ययन मध्ये पुन्हा एकदा तेच विषय जे पूर्वला असतात तेच विषय पुन्हा इथे इन्क्लुडेड आहेत. म्हणजे पूर्वची तयारी करत असतानाच विद्यार्थ्यांनो जर तुम्ही मुख्य परीक्षा टार्गेट ठेवून अभ्यास केला तर मुख्य परीक्षेला जास्त काही एफर्ट घेणं इतकं अवघड जाणार नाही, कारण पूर्व परीक्षेचा निकाल, पूर्व परीक्षा झाल्यानंतर काही दिवसांनी निकाल लागेल आणि त्यानंतर मुख्य परीक्षेची तारीख डिक्लेअर होते. परंतु त्या मधल्या पिरियडमध्ये तुम्ही गाफील न राहता तुम्ही अभ्यास जर सतत चालू ठेवला तरच तुमची मेन्सची तयारी व्यवस्थित होऊ शकते, बरं का. हे लक्षातच ठेवायचं. म्हणजे आपण पूर्व परीक्षा पास होणारच आहोत अशाच दृष्टीने प्रयत्न करायचा. जो पेपर 2 आहे तो 100 प्रश्न त्याच्यामध्ये असतील आणि गुण असतील 200 आणि प्रश्नांचा दर्जा असेल पदवी आणि नेहमीप्रमाणे माध्यम असेल मराठी आणि इंग्रजी. आणि परंतु इथे 1 तास वेळ आहे, मुख्य परीक्षेला थोडासा वेळ जास्त आहे. बघा पूर्व परीक्षेमध्ये आपण काय पाहिलं, पूर्व परीक्षेमध्ये 100 गुणांचा पेपर होता आणि प्रश्नसंख्या देखील 100 होती आणि वेळ होता 1 तास. परंतु या ठिकाणी बघा 100 प्रश्नसंख्या आहे, 1 तास आहेच, ठीक आहे, पण गुण 200 आहे तिथे आणि पेपर 1 साठी सुद्धा 1 तास आहे, म्हणजे इकडे 2 तासाची परीक्षा आहे, मुख्य परीक्षेमध्ये 2 पेपर आहे, ठीक आहे, ओके. मराठीमध्ये बघा त्यांनी बरंच काही दिलेलं आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, म्हणजे व्याकरण आणि त्यानंतर शब्दसंग्रह आणि वाक्प्रचार वगैरे, म्हणी वगैरे यांचा समावेश मराठी या विषयामध्ये केलेला आहे. आणि इंग्रजी बघा, सगळ्यात मुलांना ज्याची भीती वाटते तो सब्जेक्ट म्हणजे इंग्रजी. इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरी महत्वाची आहे. व्होकॅब्युलरी तुम्ही जर PYQ बघितले, मागील प्रश्नपत्रिका पाहिल्या आणि सर्व, असं नाही की कंबाईन किंवा राज्यसेवेच्या सर्व ज्या MPSCच्या ज्या काही एक्झाम्स झालेल्या आहेत त्यांच्या सर्व परीक्षांमध्ये जर इंग्रजी हा विषय असेल तर त्यातली व्होकॅब्युलरीचा अभ्यास केल्यानंतर मला वाटते की तुम्हाला व्होकॅब्युलरी 50% तरी व्होकॅब्युलरीची तयारी तुमची त्यातून नक्कीच होईल. त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आणि ग्रामर, इथे पण इडियम्स अँड फ्रेजेस आहे आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज देखील इंग्रजी या विषयामध्ये समावेश केलेला आहे. त्यानंतर सामान्य बुद्धिमापन व आकलन, रिझनिंग आहे त्यात चालू घडामोडी, जागतिक आणि महाराष्ट्रासह भारतातील म्हणजे सर्वच चालू घडामोडी आपल्याला माहिती पाहिजेत. त्यानंतर अंकगणित व सांख्यिकी, इथं नाव जरी असं असेल अंकगणित आणि सांख्यिकी तरी गणित हा विषय आहे हे लक्षात घ्या. मुख्य परीक्षेसाठी आणखीन एक ॲडिशनल सब्जेक्ट आहे माहितीचा अधिकार अधिनियम, त्याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. जर त्याचा म्हणजे तुम्ही पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर त्याचा अभ्यास करणं काही इतकं अवघड नाहीये. त्यानंतर बघा, भारतीय संघ राज्य व्यवस्था हा म्हणजे थोडक्यात जो 5वा नंबरचा जो सब्जेक्ट आहे तो राज्यशास्त्र हा विषय आहे. तो फक्त नाव त्यांनी वेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे. त्यानंतर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, इतिहास हा विषय आहे. त्यानंतर भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्यामध्ये विविध पॉइंट दिलेले आहेत, बऱ्यापैकी सर्व भूगोल यामध्ये कव्हर होतो. आणि भूगोलामध्येच त्यांनी ॲडिशनल एक पर्यावरण हा घटक देखील दिलेला आहे. पर्यावरण हा घटक देखील मुख्य परीक्षेसाठी आहे. मुख्य परीक्षेसाठी पूर्व परीक्षेपेक्षा वेगळं काय करायचंय तर माहितीचा अधिकार आणि पर्यावरण. आणि त्यानंतर पुढे काही दोन एक घटक असेल बघा. हा, सामान्य विज्ञानमध्ये जे फिजिक्स, केमिस्ट्री, झुलॉजी, बॉटनी हे तर करायचं, त्याच्यासोबत आपल्याला मुख्य परीक्षेसाठी दूरसंवेदन हा देखील या ठिकाणी विषय करायचा आहे. आणि माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान म्हणजे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी हा देखील विषय आपल्याला थोडासा अभ्यासायचा आहे. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे अर्थव्यवस्था, अर्थशास्त्र हा विषय या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. हे झालं मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षेचा सिलेबस त्यांनी व्हास्ट दिलेला आहे, काही घाबरण्याचं कारण नाही. जो अभ्यास आपण पूर्व परीक्षेला करणार आहोत त्यामध्ये केवळ माहितीचा अधिकार याची भर पडलेली आहे. त्यानंतर पर्यावरण या घटकाची भर पडलेली आहे आणि दूरसंवेदन आणि माहिती संप्रेषण तंत्रज्ञान असे 4 घटक वेगळे आहेत. त्यांचं वेटेज आहे बरं का, पण त्यांचे क्वेश्चन येतात, म्हणजे असं म्हणायला जागा आहे की त्यांचे क्वेश्चन्स येतात, परंतु आपण जो पूर्व परीक्षेला अभ्यास करणार आहोत तोच अभ्यास आपण कंटिन्यू करू शकतो आणि त्याच अभ्यासाच्या जोरावर आपण मुख्य परीक्षा देखील क्रॅक करू शकतो मित्रांनो. आणि हे जे विषय छोटे छोटे दिलेत पर्यावरण वगैरे, ते जनरल अवेअरनेस मध्ये पण येतात, हे लक्षात घ्या. चालू घडामोडी तर आपण नियमित केलं तर दोन्ही अनुषंगाने, दोन्ही पूर्व आणि मुख्य या दोन्ही अनुषंगाने आपली तयारी होऊ शकते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कंबाईन गट ब या परीक्षेचा आपण सिलेबस पाहिला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.